आदित्य रवींद्र मोरे. मी जिल्हा परिषद शाळा डो येथे इयत्ता दुसरी शिकतो. माझे आई या विषयावर माझे विचार मांडत आहे. मनातलं ओळखणारी, डोळ्यातलं वाचणारी, मनातलं ओळखणारी, डोळ्यातलं वाचणारी, सुख असो वा दुःख सर्व काळ प्रेम करणारी, सुख असो वा दुःख सर्व काळ प्रेम करणारी आईच असते. आई हा शब्द जगातील अतिशय प्रेमळ आणि सुंदर शब्द आहे. आई हा शब्द जरी सोपा साधा वाटला तरी आई संपूर्ण जगाला सांभाळून जाते. घेण्याची ताकद या शब्दात आहे.
काय जुजा अरे अशी कंडिशन आखो काय जुजा
माझ्या आईचे थोरीसाठी मला शब्द देखील अपुरे पडतील. माझी आई खूप हुशार आणि मेहनती, कुटुंबाला सगळ्यांची काळजी घेत असते.
तो ब्राईटनेस वाढवत आहे ओले नाही पण मगच मारता ओटावर चांगलं आहे.
ती एक प्रेमळ आणि दयाळू स्त्री आहे. आई ही माझ्या जीवनातील पहिला गुरु आहे. ती सकाळी लवकर उठते, स्वयंपाक करते व माझा अभ्यासही घेते.
कल्पा
माझ्यासाठी छान छान पदार्थ देखील बनवते.
मेमरी कार्ड आहे रे, मेमरी कार्ड
ती माझी आई
तू पण आखा ना
माझ्यासाठी
कडे टाकता हा
रात्रभर कष्ट करते.
मग
मी कधी आजारी पडलो की ती रात्रभर जागून माझी काळजी घेत असते. आई मला नवीन गोष्ट शिकवत असते. काय वाईट काय चांगले त्याबद्दलही सांगत असते.
तो आखर आहे ते पण टाकली जा
मी चुकीचे वागलो की मी चुकीचे काही केलं की ती रागवते सुद्धा, नंतर प्रेमानेही जवळ घेत असते.
दे रे
एक आईच आहे जी कधी मुलाचे वाट पाहू शकत नाही.
यांना बोलाल तेवढा ना
एक आईच आहे जी कधी मुलाचे वाट पाहू शकत नाही. मुलाने कितीही चुका केल्या त्यावर नाराज होत नाही.
जाणार आहे
मुलाने कितीही चुका केल्या त्यावर नाराज होत नाही. माझी आईचे मला खूप आधार वाटतो. माझी आई मला का आवडते ते मी सांगतो. समईला साथ आहे ज्योतीची, समईला साथ आहे ज्योतीची, मला मात्र साथ आहे माझी आईची, मला मात्र साथ आहे माझी आईची. मी शेवटी हेच म्हणणार, आईसारखे दैव साऱ्या जगतावर नाही. मी शेवटी हेच म्हणणार, आईसारखे दैव साऱ्या जगतावर नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
खूप छान, व्हेरी गुड.
मग हात सोडून ते काढू पण मी कचरा घ्या.
पुढील स्पर्धक आहे अजबदी.